कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या विचारांनी राजकारण करते. चव्हाण साहेबांचं नुसतं नाव आणि फोटो घेऊन चालत नाही. एक वेळ फोटो लावू नका, पण स्वतःच्या कृतीमधून ते दाखवा, त्याला खरी विचारधारा म्हणतात. फोटो कोणीही वापरू शकतं, नाव कोणीही घेऊ शकतं, पण कृती त्या फोटो आणि नावला मॅच नाही झाली तर मग काय उपयोग त्याचा. आणि चव्हाण साहेबांचं पहिलं धोरण असं होतं की सत्ता कधीही केंद्रित होता कामा नये, सत्ता ही सर्वसामान्य मायबाप जनतेच्या हातात गेली पाहिजे, तिचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. सत्ता जेव्हा केंद्रित होते तेव्हा प्रॉब्लेम्स येतात. त्याच्यामुळे सत्तेचं विकेंद्रीकरण आणि पंचायत राज हा विचार या राज्यामध्ये कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी मांडला. आणि चव्हाण साहेबांनी नेहमी दुसऱ्याला सत्ता दिली की मी सत्तेत राहीन पण तूही सत्तेत राहा, आपण दोघं मिळून नवीन महाराष्ट्र घडवू. पण दुर्दैव आहे की महाराष्ट्रात असं तसं होताना दिसत नाही.